हे काय आहे नेमकं?
हे आपण नवीन ह्या वर्षी एक उपक्रम चालू केला आहे. आपण बघतोच की जिथे जिथे सध्या लहान मुलं खूप मोबाईलचा वापर करत आहे, तर थोडंसं मुलांचं मोबाईलमधनं मन डायव्हर्ट होऊन ते काहीतरी नवीन शिकतील आणि त्यासाठी आम्ही हा एक नवीन उपक्रम आणला आहे, ज्याच्यात ह्या bappa ची एक छोटी मूर्ती मिळते, त्याच्याबरोबर तुम्हाला 6 कलर मिळतात आणि ब्रश मिळतो.
अच्छा. ओ ओके. आणि ते आपण स्वतः म्हणजे DIY स्वतः ते पेंट करायचं आहे त्यांच्या कल्पनेतून.
हा हो, पेंट करायचे त्यांच्या कल्पनेत.
आणि हे पण शाडूची आहे मूर्ती?
नाही, ही POPची आहे, because शाडूची मूर्ती लहान जड पण असते आणि ती खूप डेलिकेटेड असते, तर लहान मुलं तेवढी ती हे नाही करू शकत, त्यामुळे आम्ही ही POPची बनवून घेतली आहे.
okay. जड. हे करू शकत नाही. ओके. आणि छान छोटूसा उंदीर मामा सुद्धा आहे त्याच्याबरोबर जर तुम्ही बघितले तर. ही अर्धा फुटाची असेल की त्याच्या?
हो, ही 7 इंचाची आहे.
ओके. सो ऑलमोस्ट हाफ फूट आणि खूप गोड आहे जर तुम्ही बघितलं तर, आणि अतिशय छान आहे त्याच्याबरोबर.
त्याच्याबरोबर हे असे किट्स आहे पूर्ण,
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला bappa, हे 6 कलर्स आणि त्याच्यासोबत हा ब्रश मिळतो आहे.
वा.
हो.
आणि छान असं छान बॉक्स पॅकिंग येतं, त्यामुळे अजिबात भीती नाही की मूर्तीला काय होईल.
हो,
प्रॉपर बघा ते पॅकिंग आहे आणि असा छान छोटासा बॉक्स येतो.
बॉक्स येतो.
सो गिफ्टिंग पर्पजसाठी तुमच्या घरात जर एक छोटे मंडळी असतील ना, त्यांना जर या गणपतीत काहीतरी छान विरंगुळा द्यायचा असेल ना, तर हे असं गोड असं हे आहे आणि खूपच सुंदर आहे. ती मूर्ती नंतर तुम्ही ठेवू शकता.
इवन तुम्ही जर ही तुमच्या मुलांकडनं कलर पेंटिंग करून घेतली तर तुम्ही तुमच्या ऑफिसच्या डेस्कवर पण ही ठेवू शकता.
अग्रीड. येस. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि मूर्तीचं रूप पण खूप गोड असल्यामुळे, ते बालरूपच असल्यामुळे ते अतिशय असून छान आणि मुलांना तर खूपच छान वाटणार आहे.
हो,
सो हे काहीतरी वेगळं आहे. आणि ह्याची प्राइस काय आहे?
ह्याची प्राइस आपली 1000 रुपीज आहे.
ओके. आणि हे मग ऑर्डर करायचं असेल किंवा काय तर कसं असं?
हो, आपल्या व्हॉट्सअप नंबरला जर ऑनलाईन करायची असेल तर 1000 रुपीज जीपे करायचे आहे तुम्ही आणि स्क्रीनशॉट आपल्या नंबरवर पाठवायचा आहे आणि ऑल ओव्हर 70 रुपीज त्याची डिलिव्हरी चार्ज आहे.
डिलिव्हरी चार्जेस असणार आहे.
हो.
सो सध्या असं मला कळलंय की याची थोडीशी आउट ऑफ स्टॉक झालेला आहे, पण 1 ऑगस्ट पासून हा पुन्हा आपला जो गोंडस हा जो DIY Bappa आहे तो त्यांच्याकडे उपलब्ध असणार आहे.
हो, उपलब्ध होईल.
सो आधीच बुकिंग करा, कारण की हे पटापट संपतायत. काही दिवसातच त्यांनी किती सोल्ड आउट झालेत म्हणजे त्याला काही मर्यादा नाहीये.
केलं
त्यामुळे हे जर गोंडस तुम्हाला हे जर असं क्यूटचं कोणाला गिफ्ट करायचं असेल, घरी हवं असेल, लहानग्यांना विरंगुळा द्यायचा असेल तर छान असं आहे. 1000 रुपये आहे. डिलिव्हरी जर हवी, इथून येऊन घेऊन गेलात तर 1000 रुपयाला आहे, पण त्याच्यासाठी आधी बुकिंग करा because त्यांच्याकडे फार बुकिंग झालेले आहेत.
तरी 1000 रुपये. हो,
1 ऑगस्टपासून पुन्हा बुकिंग ओपन होणार आहे.
बुकिंग ओपन होणार आहे.
त्यांचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे प्लीज हे मिस आउट करू नका. आणि जर तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी हवी असेल तर 70 रुपीज एक्स्ट्रा चार्जेस आहेत, त्याच्यासाठी सुद्धा बुकिंग करणं गरजेचं आहे. सो येस, नक्की.